मांजरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष आणि शासननियुक्त नगरसेवक लढवय्या नेते बाळासाहेब घुले यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्याशी खास बातचीत.
सेवा करायचं तो आम्ही हातात घेत होतो. त्या टायमाला सर्व माझ्या सहकार्यांची मला या ठिकाणी मदत झाली. आज त्यातले काही सहकारी माझ्या संग काही हयात नाहीत, त्यांची कधी खूप आठवण येतात. या सर्व सहकार्यांमुळे मी या ठिकाणी पोहोचलो. आता ज्या युगातले हे महानगरपालिकेची निवडणुका पक्षाने जर पक्षाकडे आता मी केलेल्या कामांमुळे किंवा मी 90 सालापासून या सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आहेच, तर त्या अनुषंगाने जर पक्षाने मला जर जबाबदारी दिली की तुम्ही निवडणूक लढवा सांगा, तर ते मी पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीस किंवा माझ्या कुटुंबातील इतर सदस्य निवडणूक लढण्यास तयार आहे. काल परवा आलेली पोरं आता नगरसेवकाचं स्वप्न पाहतात, तर मी 90 सालापासून या ठिकाणी काम केलं असेल, माझी एवढी काम आहेत.
मांजरी येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष आणि विद्यमान शासननियुक्त नगरसेवक लढवय्ये नेते बाळासाहेब घुले यांचा आज वाढदिवस असून आज सकाळपासूनच राजकीय, सामाजिक क्षेत्रासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थी दशेपासूनच विविध सामाजिक चळवळीत सक्रिय सहभाग असलेले बाळासाहेब घुले यांनी अनेक समाज उपयोगी उपक्रम राबवले आहेत. क्रांती मित्र मंडळ, संभाजी ब्रिगेड, शिवसेना, भारतीय जनता पार्टी अशा विविध आघाड्यांवरती त्यांनी कार्य केलं आहे. प्रामाणिक कार्यकर्ता ते रोखठोक मत मांडणारे कार्यकर्ते अशी त्यांची ओळख आहे. सर्वसामान्य माणसांच्या न्याय हक्कासाठी ते प्रामाणिकपणे कार्य करीत आहेत. प्रामाणिकपणे कार्य करूनही आपल्या पक्ष नेतृत्वाकडे त्यांनी स्वतःसाठी कधीही काहीही मागितले नाही, फक्त प्रामाणिकपणे कार्य करत राहिले. मात्र भाजप आमदार योगेश टिळेकर यांनी आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय दिला असं त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही खास त्यांच्याशी बातचीत केली. गेल्या अनेक वर्षांपासून, अगदी विद्यार्थी दशेपासून बाळासाहेब घुले हे नाव मांजरी, हडपसर या परिसराला परिचित आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक चळवळीमध्ये विविध अंगानं काम केलेलं महत्त्वपूर्ण नेतृत्व या भागातलं म्हणजे आदरणीय बाळासाहेबजी घुले साहेब. आज आपण त्यांना भेटणार आहोत. त्याचं कारण असं आहे की आज त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आपण शुभेच्छा तर देणारच आहोत, पण एक झुंजार कार्यकर्ता, एक लढाऊ कार्यकर्ता काय असतो हे आपण बाळासाहेब घुले यांच्याकडे पाहिलं की आपल्याला सहज लक्षात येऊ शकतं. त्या अनुषंगाने आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
नमस्कार.
खरं तर आज सुरुवातीलाच मी तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद सर.
या ठिकाणी आज आपला वाढदिवस अतिशय आनंदामध्ये या परिसरामध्ये साजरा होतोय. अनेक सकाळपासून आम्ही पाहतो. खरं तर तुमच्याकडे पाहिलं की एक लढाऊ कार्यकर्ता कसा असावा, तर तो साधारण आमच्या बाळासाहेबांसारखा असावा अशी एक मानसिकता आहे. कारण गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाहतोय की तुम्ही विविध अंगाने समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करता. तर आज या ठिकाणी आपला कितवा वाढदिवस हा साजरा होतोय?
हा माझा 52वा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे.
आज 52वा वाढदिवस साजरा होत असताना मागे वळून पाहताना काय वाटतं?
मागे वळून पाहताना ज्या पूर्वीची कामं केलेली आहेत किंवा ज्या माझ्या पूर्वीच्या सहकार्यांनी मला इथपर्यंत आणलेलं आहे, त्यात माझ्या सर्व जुन्या सहकार्यांचा सहभाग आहे. त्यांच्याच प्रेरणेमुळे, त्यांच्या सहकार्यामुळे, त्यांच्या साथीमुळे मी आज या मांजरी गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळा या ठिकाणी मी उभा करू शकलो. तसंच विविध क्षेत्रामध्ये त्यांच्यामुळेच माझं नाव झालं. मी जे आहे ते आज मित्रांमुळं, माझ्या जुन्या मित्रांमुळे आणि कार्यकर्त्यांमुळे मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे. तर त्यांना मी कधी आयुष्यात कधी विसरणार नाही.
आपण या ठिकाणी आता शासन नियुक्त नगरसेवक आहात, इथपर्यंत आपण आज पोहोचलेला आहात. तर असं कधी वाटलं होतं का की विद्यार्थी दशेपासूनच तुम्ही सामाजिक चळवळीत काम करत होता आणि आपण नगरसेवक होऊ?
पूर्वीच्या पक्षांमध्ये खूप काम केलं. 1992 साली आम्ही समाजकार्यात आणि या चळवळीत प्रवेश केला आमच्या दहावी झाल्यानंतर. त्यानंतर क्रांती मित्र मंडळ नावाचे एक ह्या ठिकाणी आम्ही मंडळ स्थापन केलं. त्याच्या माध्यमातून आज शिवजयंती उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, इतर सर्व महापुरुषांच्या जयंत्या आम्ही त्या टायमाला या ठिकाणी साजरे करायला लागलो. विविध धार्मिक उत्सव, त्यातूनच आमचे एक कार्यकर्त्यांचं एक जाळं तयार झालं आणि त्या कार्यकर्त्यांनी एक प्रेरणा घेतली की आपण या ठिकाणी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा या ठिकाणी आपल्याला स्मारक असलं पाहिजे. आणि सगळे आम्ही मग माझ्या संघ माझे विविध त्या समकालीन मित्र होते, सहकारी होते, त्या सर्वांनी प्रयत्न करून सहकार्य करून त्या टायमाला आम्ही प्रथम सुरुवात केली या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्रूढ पुतळा उभारण्याचा. त्यातूनच पुन्हा 1995 सालाच्या आसपास आम्ही शिवसेना या राजकीय पक्षात प्रवेश केला. शिवसेना काय आवडायची तर बाळासाहेब ठाकरेंचा तो आक्रमकपणा आणि तो हे जो भगवा झेंडा ह्याच्याकडे आम्ही आकर्षित झालो सगळे तरुण त्या टायमाला. आणि त्याच माध्यमातून ज्यांना न्याय मिळत नाही त्यांना मग आम्ही शिवसेने पद्धतीने न्याय द्यायचा या ठिकाणी प्रयत्न केला. जर एखाद्या ठिकाणी MSB मध्ये गेलो, त्या ठिकाणी एखाद्याला जर ग्राहकाला किंवा गावातील नागरिकाला त्रास होत असेल, त्याची लाईट मिळत नसेल, तर आम्ही त्याला शिवसेना स्टाईलने त्या टायमाला आंदोलन करून किंवा फटके टाकून आम्ही त्या टायमाला कामं करून घ्यायला लागलो. आणि पुढं मग त्यानंतर मी 2017 पर्यंत मला वाटतं ते ह्याच्यामध्ये होतं, शिवसेनेमध्ये काम केलं मी. त्यामुळं शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, हडपसर मतदारसंघाचा कॅन्टोन्मेंट विभाग, विधानसभा मतदारसंघाचा विभाग प्रमुख ही पदं माझ्याकडे त्या टायमाला पक्षाने जबाबदारी मला दिली होती. आणि त्या योगायोगाने त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे ह्या भागातील तत्कालीन आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या सानिध्यात आल्यानंतर त्यांनी जो मला न्याय ह्या ठिकाणी कुणी देऊ शकलं नाही पूर्वी, तो योगेश अण्णा टिळेकरांनी मला न्याय दिला. मला प्रथम पुणे जिल्ह्यावरती काम करण्याची भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी संधी दिली. त्यानंतर मला काही कारणामुळे निवडणूक लढवता येत नव्हती, तर हे त्यांनी जाणलं की बाळासाहेब घुलेंनी ठिकठिकाणी आपल्या पक्षाचं काम केलेलं आहे, पक्षातील इतर निवडणुकामध्ये इतर सहकार्यांना सहकार्य केलेले आहे, पण बाळासाहेब घुलेला कुठे न्याय मिळाला नाही. मग ह्या लक्षात ठेवून अण्णांनी मला ह्या शासननियुक्त नगरसेवकपदी माझी नियुक्ती केली आणि हा मला न्याय त्यांनी दिलेला आहे. तर योगेश अण्णाचं आणि पक्षाचं मी याविषयी खूप खूप आभार व्यक्त करतो.
खरं तर या भागामध्ये अगदी रोखठोक स्पष्ट वक्ते असलेला नेता म्हणून तुमची ओळख आहे. तुमच्या या स्पष्ट वक्ते स्वभावामुळे कधी काही त्रास झाला का?
त्रास झाला ना, त्या काळी स्वपक्षीयता असूनही, म्हणजे त्या काळी शिवसेनेत असताना मराठा मोर्चा होता किंवा त्या मराठा समाजाचा मूक मोर्चा होता, त्याला संजय राऊत मुका मोर्चा म्हणले होते. त्यानंतर आम्ही शिवसेना पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि असं मी प्रकट माझ्या बोलण्यामुळं किंवा मग तिथं समोर आमचे तत्कालीन आमदार असू किंवा पक्षाचे पदाधिकारी असू, त्या त्या टायमाला मी असं त्यांना जर मला नाही गोष्टी आवडल्या तर मी त्या टायमाला त्यांचे मुद्दे खोडून काढून मी त्या ठिकाणी विरोध केलेला आहे. उदाहरणच घ्यायचं म्हणलं तर ह्या पंचक्रोशीतला सगळ्यात मोठा पुतळा अश्वरूढ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, हा पुतळा बांधला. त्यानंतर आम्हाला उद्धव साहेबांना या ठिकाणी आणायचं होतं. उद्धव साहेबांना आणायचं होतं, पण आमच्या काही त्या काळच्या पदाधिकाऱ्यांनी, पुणे शहराच्या पदाधिकाऱ्यांनी मला किंवा हडपसर मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांनी आम्हाला उद्धव साहेबांपर्यंत जाऊन दिलं नाही किंवा उद्धव साहेबांना हे सांगितलं नाही की मांजरेगावात असा असे पुतळा आहे, त्याचं उद्घाटन करायचे. आम्हाला म्हणजे त्या टायमाला ते येऊ शकत नाही, येऊ शकत नाही. तर आम्ही त्या टायमाला कोल्हापूरचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांना आणून त्या ठिकाणी आम्ही अश्रू पुतळ्याचे त्या ठिकाणी उद्घाटन करून घेतलं. त्याच्या अगोदर अर्धा पुतळा होता महाराजांचा या ठिकाणी. त्यावेळेस आम्ही विनंती केली, पण म्हणले नाही, ट्रॅफिकची अडचण आहे, रेल्वेचं गेट लागेल, असं होईल. त्या टायमाला राजसाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये होते, त्यांनाही आम्ही आणून पूर्वी ह्या अश्रू पुतळ्याच्या अगोदर जो अर्ध पुतळा होता त्या टायमाला राजसाहेब ठाकरेंना आणून त्याचंही उद्घाटन या टायमाला राजसाहेब ठाकरेंच्या हस्ते केलेलं होतं.
तुम्ही राजकारणामध्ये सध्या काम करत आहात. पूर्वीच्या ज्या तुम्ही सामाजिक चळवळी पण केल्यात, अनेक वैचारिक संघटनांमध्येही तुम्ही कामं केलेत. हे आजचं राजकारण आणि तेव्हा तुम्ही विद्यार्थी दशेमध्ये काम करत असतानाचं एकूण सामाजिक चळवळीचं वातावरण, काय फरक जाणवतो आता?
त्यावेळेस वय कमी असल्यामुळं आणि जरा उडत होती सगळ्याच आमच्या तरुण कार्यकर्त्यांना असल्यामुळं आम्हाला आदेश आला की आम्ही विचार न करता की अंगावर केस होईल का गुन्हे दाखल होतील किंवा आपल्या कुटुंबाला पुढे किंवा आपल्या नोकरी मिळणार असा त्रास होईल पोलिसांचा, आम्ही असला कुठल्याही प्रकारचा विचार करीत नव्हतो. आणि आम्ही बेधडक इथून तिकडून आदेश आला की आम्ही इकडे सुटायचो. पुढे बंद असला की बस फोड, पुढे दगडफेक कर, पुढे रस्ता रोको कर, पुढे मोर्चे, असे आम्ही खूप आंदोलनं त्या टायमाला शिवसेनेमध्ये असताना केली. त्यामुळेच माझं नाव हडपसर मतदारसंघात किंवा पुणे शहर शिवसेनेत नव्हे तर पूर्व हवेलीमध्ये बाळासाहेब घुले आणि मांजरेगावची शिवसेना त्या टायमाला प्रसिद्ध झाली होती, का तर आक्रमक आंदोलनांमुळे. अजूनही मला त्या भागातले लोक, जनता बाळासाहेब घुले शिवसैनिक म्हणूनच ओळखतात. आणि त्यानंतर जेव्हा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्या टायमाला ते सुसंस्कार काय असतात, अमुक काय असतं, त्यातून आपल्या मित्रांचा कसा फायदा करता येईल किंवा एखाद्या शैक्षणिक क्षेत्रात कशी मदत करता येईल, नोकरीच्या क्षेत्रात कशी मदत करता येईल, हे मी पाहिलं, तिथं मला समजलं. त्यानंतर मी कित्येक मुलांना व्यवसायासाठी सहकार्य केलं किंवा कोणाला नोकरी लावल्या, त्यांच्या माध्यमातून शालेय शैक्षणिक कामं झाली आणि मी स्वतः मला शासननियुक्त नगरसेवकपदी मला त्या माझ्या कामावर मला आमदार योगेश अण्णा टिळेकरांनी मिळवून दिलं.
शासननियुक्त नगरसेवक म्हणून आपण काम करत असताना काय ठळक कामं सांगाल की जे या परिसरासाठी आपण केले?
ह्या भागात जसे पूर्वी ग्रामपंचायत असताना आपल्या ग्रामपंचायतमध्ये आमची सत्ता होती त्या टायमाला भारतीय जनता पार्टी आणि त्याची शिवसेनेची पूर्वी म्हणजे महानगरपालिका जायच्या अगोदर, तर आम्ही त्या टायमाला इतकी कामं गावात करून ठेवलेली होती की बांद्री गावठाण हा वार्ड नंबर 4 ह्यामध्ये जर कामं करायला जागाच नव्हती आम्हाला. सगळे रस्ते झालेले, झोपडपट्टीतले रस्ते असो, गावातले मुख्य रस्ते असो, लाईट असो, ड्रेनेज असो, सगळी कामं आमच्या इथे आम्ही करून ठेवलेली होती. त्यामुळे मला ह्या भागात पैसेच खर्च करावा लागला नाही. जो माझ्या वाट्याचा महानगरपालिकेतील निधी येईल, तो मी 3 नंबर वॉर्ड म्हणजे 4 वॉर्ड आणायची वस्ती, गायरान वस्ती, गवळी वस्ती हा भाग, बेलेकर वस्ती हा भाग किंवा गोपाळपट्टी इत्यादी मोरे वस्ती ह्या भागातच तो निधी आम्ही आमचा ते किंवा झगडे वस्ती ह्या भागातच आम्ही तो निधी आमचा खर्च केला. आणि अशी ठळक म्हणजे ज्या ज्या ठिकाणी कामं होणार होती, आज कॉलेज पाठीमागे एक रस्ता होता, तो रस्ता मी त्या टायमाला मोठा मंजूर करून घेतला. असं ज्या सोसायटीला आता पण रस्ते गेले नव्हते, म्हणजे जावनगरी साईनगरी त्या ठिकाणी काम चालू आहे, मोठे मोठे ड्रेनेज लाईनचे कामे झालेली आहेत. आता झगडे वस्तीचा मोठा एक 50 लाख रुपयाचा तो रस्त्याचं काम चालू होणार आहे. गुले वस्तीचा कॅनेल आहे, तो अपूर्ण रस्ता आहे, त्या रस्त्याचं काम पूर्ण करण्याचा आमचं या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. त्यालाही निधी आम्ही एक 1.5-2 कोटीपर्यंत आम्ही त्याला निधी मंजूर केलेला आहे. पूर्वी 50 लाख झाला होता, पण त्यात काम मंजूर होणार नाही, म्हणजे काम पूर्ण होणार नाही, म्हणून अजून त्याच्यात कोट्यवधी रुपयाचं त्यात वाढ करून तो कॅनेलचा रस्ता जरा दुरुस्त करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे सध्या आमच्या सगळं नगरसेवकांचा.
या ठिकाणी 52वा वाढदिवस साजरा होत असताना काय भावना आहेत तुमच्या?
माझ्या भावना म्हणजे मी विद्यार्थी दशेपासूनच जशी शाळा सोडली, मला पुढं त्या त्या टायमाच्या परिस्थितीमुळं मला कॉलेजात आलं नाही, पण कॉलेजला जाता न येता आपण ह्या विद्यार्थी दशेमधून बाहेर पडल्यानंतर समाज सार्वजनिक चळवळीत ह्या ठिकाणी उतरले गेलो. सामाजिक कार्य असो, बहुतेक म्हणजे आंदोलन असो, ह्या तो समाजाची सेवा करायचं तो वृत्त आम्ही हातात घेतलं होतं. त्या टायमाला सर्वच माझ्या सहकाऱ्यांची मला या ठिकाणी मदत झाली. आज त्यातले काही सहकारी माझ्या संग नाही, हयात नाहीत, त्यांची कधी कधी खूप आठवणी येतात. त्या सर्व सहकार्यांमुळे मी या ठिकाणी पोहोचलो. आणि हे राजकीय माझे ध्येय नाही किंवा राजकीय माझे उद्दिष्ट नाही की समाजात जो अन्याय होतो, समाजाला न्याय मिळत नाही, त्या ठिकाणी मी माझ्या स्वभावाप्रमाणे मी त्या ठिकाणी मग आंदोलनाच्या मार्गातून असो किंवा इतर मार्गातून मी त्या ठिकाणी समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे मी ह्या राजकारणात आहे. तसंच आता ज्या येऊ घातलेले हे महानगरपालिकेच्या निवडणुका, पक्षाने जर पक्षाकडे आता मी केलेल्या कामांमुळं किंवा मी 90 सालापासून या सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात आहेच, तर त्या अनुषंगाने जर पक्षाने मला जर जबाबदारी दिली की तुम्ही निवडणूक लढवासान का, तर तो मी पक्षाचा आदेश म्हणून मी निवडणुकीस किंवा माझ्या कुटुंबातील इतर सदस्य निवडणूक लढण्यास तयार आहे. अशी आमची पूर्ण तयारी पण झालेली आहे. फक्त पक्षाचा आदेश, पक्ष यस म्हणला तर यस, नो म्हणला तर नो, पक्ष जो उमेदवार आहे त्यासाठी काम करावं लागणार आहे.
निश्चित म्हणजे आज आपण इच्छुक उमेदवार आहात.
हो ना, इतके वर्ष आता काल परवा आलेली पोरं आज नगरसेवकाचं स्वप्न बघतात, तर मी 90 सालापासून जर या ठिकाणी काम करीत असेल, माझी एवढी कामं आहेत. छत्रपती शिवाजी महाराज अशी एवढं पुतळा होता, माझ्या शिववाहिका होती, ॲम्ब्युलन्स होती, ग्रंथालय होतं, वाचनालय होतं. मी ठिकठिकाणी सार्वजनिक कामे केल्या. तर विविध आमदारांच्या विकास निधीतून मी या भागात विकास निधी आणलेला आहे. सूर्यकांत आप्पा जेव्हा 95 साली आमदार झाले तेव्हा मी मांजरी गावाला पहिल्या या ठिकाणी आपला डांबरी रस्ता दाखवा की डांब रस्ता काय असतो, सटवाई नगर मांजरी नगर मी प्रथम त्या टायमाला डांब रस्ता टाकला. बापकर त्या टायमाला डांब रस्ता टाकला. त्यानंतर प्रतिभा रावत खासदार झाल्यानंतर ते भारतीय जनता पार्टीचे खासदार होते पुणे लोकसभा मतदारसंघाचे, तेव्हा मांजरी हे गाव पुणे लोकसभा मतदारसंघाला होतं. त्या टायमाला मी या ठिकाणी कॉन्क्रीटचे रस्ते त्यांच्या माध्यमातून आणले, विविध धार्मिक स्थळाला निधी आणला, त्यांच्याकडून कामं करून घेतली. त्यामुळे मी आजकाल येऊन लगेच तिकीट मागत नाही किंवा काय नाही, माझा तो हक्क आहे. मी 90 सालापासून काम करतोय, त्यामुळे प्रथम हक्क आहे तिकिटावरती तो राहील, तो माझाच असेल.
धन्यवाद. खरं तर तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुम्हाला या शुभेच्छा देतो की भारतीय जनता पार्टीचा आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे तिकीट मिळावं आणि आपण तिकीट मिळाल्यानंतर नगरसेवक म्हणून महानगरपालिकेमध्ये आपण जावं, या मी तुम्हाला शुभेच्छा तुमच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देतो. आपण माझ्याशी बोललात, आमच्याशी चर्चा केली, त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.